जयसिंगपुरात फुटपाथवर खाऊच्या गाड्या, नगरपरिषद प्रशासनाचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष. जयसिंगपूर येथील छत्रपती शिवाजी हाऊसिंग सोसायटी उद्यानासमोर फुटपाथवर खाऊच्या गाड्या मोठ्या प्रमाणात लावण्यात येतात. वाहने पार्किंग करत असल्याने पादचाऱ्यांना मार्गक्रमण होण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. याकडे नगरपरिषद प्रशासनाचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
जयसिंगपूर येथील जयसिंगपूर वाडी रोडवर असणाऱ्या छत्रपती शिवाजी हाऊसिंग सोसायटी उद्यानाच्या समोर चक्क फुटपाथवर वडापाव, डोसा, आंबोळी, आप्पे, पाणीपुरी, भेळ, चहा, चायनीज, चिकन 65 विक्री करणाऱ्यांच्या खाऊंच्या गाड्या लावण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी शिरोळवाडी रोडवर वर्दळीच्या वेळी वाहनधारकांना कसरत करत वाहने चालवावी लागत आहेत. शाळा कॉलेज सुटल्यानंतर या ठिकाणी मोठी गर्दी होते. यामुळे या परिसरात अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एकंदरीत या परिसरामध्ये फुटपाथवर खाऊच्या गाड्या लावल्या असून नगरपरिषद प्रशासनाची याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.